नमस्कार, आज आपण पापलेट तवा फ्राय, पापलेट फिश फ्राय कसं बनवायचं ती रेसिपी बघूया. त्यासाठी 5 पापलेट एकदम स्वच्छ धुवून असे त्याला वरून असे कट करून घेतलेले आहे. आता आपण ते मॅरिनेट करूया. आता त्यासाठी सर्वप्रथम हिरवे वाटण बनवूया. हिरवे वाटण बनवण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, कढीपत्ता, आल्याचा तुकडा एक छोटासा, 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या. आपल्याला 4 ते 5 चमचे एवढा हिरवं वाटण लावायचं आहे, तेवढ्यासाठी हे पुरेसं आहे. आता सर्वप्रथम मीठ लावून घेऊया. 3 चमचे लाल तिखट घालायचे आहे, ठेवणीतला मसाला, घरगुती मसाला, हळद अर्धा चमचा आणि आपलं 4 चमचे हिरवं वाटण जे आता बनवलं ते 4 चमचे वाटण घालून व्यवस्थित फिरवून आणि एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मिक्स करून हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने नाही करायचं. चमच्याने चारी साईडनं लागलं जात नाही, त्यामुळे व्यवस्थित हाताने असं मिक्स करायचं आहे. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता 15 मिनटं ते मॅरिनेट करून ठेवून द्यायचे की त्याला मसाला व्यवस्थित मुरला जातो त्यामध्ये अशा प्रकारे. आणि तुम्ही लिंबूही लावू शकता किंवा चिंचकोळ, आगळ थोडंसं 1 चमचा एवढं लावू शकता. आता तवा गरम करत ठेवला आहे, तव्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता ते तांदळाच्या पिठामध्ये फिश दोन्ही साईडनं फिरवून आणि मग ते फ्राय करायचे. त्या तांदळाच्या पिठामध्ये मी मसाला आणि मीठ घालून घेतलेलं आहे, लाल तिखट आणि मीठ, कारण पिठाला नुसती पिठाची चव येते नाहीतर, म्हणून लाल तिखट आणि मीठ घातल्यावर टेस्ट पण चांगली येते. तर त्यामध्ये तुम्ही रवाही घालू शकता मिक्स करून. तर अशा प्रकारे मी फ्राय करून घेते. बघा अशा प्रकारे 5 ते 7 मिनिटांनी ते आपण पलटून घेऊया. बघा एक बाजू खालची बाजू शिजली की नंतर पलटून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिट झालेली आहेत, आता व्यवस्थित पलटून घेऊया. बघा अशा प्रकारे मस्त अशी पापलेट फिश तवा फ्राय बनत आहे. तुम्हीही बनवा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, विसरू नका. बघा हे आपली फिश रेडी. अशा प्रकारे तुम्ही बनवा, एकदम सोपी साधी, एकदम सोपी पद्धतीने पापलेट तवा फ्राय आपले रेडी आहेत. बघा धन्यवाद.